Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. मी कशा आहात? मस्त असाल. आणि तुम्ही इथं बघू शकता मी कटाची आमटी करत आहे आणि इकडे चहा पण ठेवलेला आहे. हा पौर्णिमेच्या दिवशीचा नव्याची पौर्णिमा आपण फेडतो, आमच्याकडे फेडतात. तुमच्याकडे असं असतात का? नवं चढवलं जातं, नवे गहू वगैरे आलेले असेल तर देवाला त्याचा नैवेद्य केला जातो. पुरणाचा स्वयंपाक असतो. इथं आमच्या सासूबाई पुरण वाटताना मी इथं आमटीला फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आम्ही दोघं सगळ्यांनी चहा पिला. मस्त माझ्या आमटीला अशी तर्री आलेली आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. माझी आमटी तुम्हाला कशी वाटते तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर माझी आमटी आणि कढी झाल्यानंतर आमच्या सासूबाईंनी आम्ही हार करायला दिले होते आमच्या आजी सासरे आणि आजी सासूंच्या फोटोला. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे बघा, मी स्वतः घरी केलेली कुरडई किती छान अशी फुलते आणि कुरकुरीत पण होते. कुरडी तळली आणि परत नंतर ह्याचं पण पापड तळलेलं आहे ज्वारीचं, बघा ते पण किती छान असं झालेलं आहे. गेल्या वर्षी केलेले आहे ते, आता ह्या वर्षी मी पण करणार आहे. आणि त्यानंतर बघा आम्ही गोंड्याचं पण पापड मी तळलं होतं, मला आवडतो म्हणून, शेंगदाण्यासोबत छान लागतं. आणि हा सकाळचा व्हिडिओ आहे पुरणाचे स्वयंपाकाचा घाळी लेक मुलांना डबे दिल्यानंतर आम्ही पुरण घातलं होतं. सगळं पुसापुसी झाडझूड करून नव्याच्या पौर्णिमेचं मोठं धुणं वगैरे आमच्याकडे धुतलं जातं. दसऱ्याला जसं आपण काढतो तसं काढतात इथं. त्यानंतर बघा मी भजे काढले होते. भज्यामध्ये मी कोबी, कांदा, मेथी, पालक आणि मीठ, जिरे, मोहरी, जिरे, हळद, तिखट असं टाकून बेसन पीठ टाकून मिक्स केलं होतं. आणि त्यानंतर सगळे भजे असे झालेले होते. आणि भजे झाल्यानंतर बघा मी तुम्हाला त्याचा व्ह्यू दाखवते किती त्याचा आवाज असं खट्ट म्हणे त्याचं कुरकुरीत झाले होते आणि सगळ्यांना आवडलेही. त्यानंतर बघा मी उडदाचं पापड राहिले होते म्हणून लास्टला उडदाचे पापड तळले होते. मी हे पण घरीच केलेले होते. आणि माझा पुरणाचा स्वयंपाक कंप्लीट झाला होता, फक्त पोळ्या आणि नैवेद्य राहिले होते. नैवेद्य बघा मी तुम्हाला दाखवत आहे, मी करताना नैवेद्य करताना तुम्हाला दिसत आहे बघा. मी काही तेवढा जास्त आवरून घेतलेलं नव्हतं, त्या दिवशी फार काही गडबड होती म्हणून मी तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे. केवढं ऊन झालं होतं 10 वाजताच आणि 10 वाजताचा हा व्ह्यू आहे. आणि माझ्या खिडकीतून असं ऊन फार मस्त येतं. तुम्हाला मी दाखवत आहे की मी नैवेद्य करत आहे पुरणाचा आणि एवढ्या पटपट असं पटकन लाटलेलं आहे आणि नैवेद्य केलेला आहे. नैवेद्य 6-7 नैवेद्य केले आणि ते भाजलेही खरपूस. आणि त्यानंतर आधी नैवेद्य दाखवला आणि मगच मी पोळ्या केलेल्या आहेत गरम गरम, आधीच केलेल्या नाही आहेत. आणि बघा हो का, इथं मी भाजताना दिसत आहे तुम्हाला. तुम्ही पण करता का नैवेद्य एवढे छोटे छोटे? आम्ही करतो छोटे छोटे आणि देवांना पण दाखवतो. नवं चढवलं जातं त्या दिवशी आणि दाराची पण पूजा केली जाते, त्याचा पण मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. असे खरपूस भाजून घेतले तेल टाकून असं आणि मऊसूत तसे झालेले आहेत. आधी देवाला दाखवायचं आणि मग परत आपण करायचं. त्यानंतर बघा आई ते नवं चढवायचं म्हणून आमच्याकडं पद्धत आहे. तर चिखलाचे अशा चिपट्या केल्या जातात, 5-5, इकडं 3 इकडं 2, अशा 5, एकावर एक 4 आणि वर टोपी अशी, असे 5 केले जातात. आमच्या सासूबाईंनी एक एकच केलेलं होतं, 4, आणि त्याच्यावर चिमण्यासारखं केलेलं होतं. आमच्या तिकडं असं करतात म्हणे, खालची एकदम मोठी, त्याच्यानंतर छोटी, त्याच्यानंतर छोटी, त्याच्यानंतर छोटी आणि चिमण्या, असं तिकडं केलं जातं म्हणे. मग मी त्यांनाच करायला लावलं होतं ह्यावेळेस. ते चिखलाचे मस्त असं केलेले आहेत त्यांनी आणि ते करत करत मला बोलत होत्या आणि मी त्यांचा व्हिडिओ करत होते. आणि चिकट माती होती त्याच्यामुळं ते जमत नव्हतं, तर लगेच तुटत होतं. आणि त्या व्हिडिओ करायचं म्हणलं असं छान बसतात आणि मला रिस्पॉन्स देतात. बघा त्यांचं झाल्यानंतर बघा मी तुम्हाला त्याचा पण दाखवत आहे त्या कशा करत आहेत. आणि धाटं पण आणलेले होते. आम्ही गव्हाच्या ठुश्या आणि करडीचं पण ठेवतो, पण ते मिळालं नव्हतं म्हणून फक्त ज्वारीचे धाटं आम्ही ठेवलेले होते. त्यानंतर आम्ही दोघींनी पूजा करून घेतली आणि हळदी कुंकू वगैरे वाहिलं, नैवेद्य दाखवला, उदबत्ती फिरवली, पाणी फिरवलं आणि पूजा आटपून घेतली. चौकटीला हळदी कुंकू लावतात त्या दिवशी. चौकट वगैरे दारं खिडक्या पुसून घेतल्या जातात. फरशा तर पुसल्या जातात, पण दारं खिडक्याही पुसल्या जातात. त्या दिवशी नवं चढवलं जातं. पहिल्यांदा दारं खिडक्याला ते चढवलं जातं आणि त्या पहिल्या गव्हाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो पुरणपोळीच्या स्वरूपात. त्याचं फार महत्त्व महाराष्ट्रामध्ये आहे. शेतकरी बांधवाच्या घरी पहिल्यांदा गहू येतो आणि त्याचंच देवाला पहिल्यांदा नैवेद्य केला जातो आणि वाडवडिलांना पण त्या दिवशी जेवू घातलं जातं. आमच्याकडे बघा, आम्ही आमचे आजी सासरे आणि आजी सासू यांच्या फोटोला हार घातलेला आहे. त्यानंतर त्यांची पूजा करतो आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवत आहे. म्हणजे आपल्या मागे आपल्या मुलांबाळांना त्यांचा आशीर्वाद लागावा आणि ते पण तृप्त व्हावे असा त्याचा मागचा हेतू असतो. आणि आम्ही त्यांना कधी विसरणार नाही हा पण हेतू त्यामागं असतो. आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्या मागं राहावा हा ईश्वरचरणी आम्ही त्यांना प्रार्थना करतो. जे तिथं असतील ते सुखी असो, त्यांचा आत्मा, असं आपण हे केलेलं असतं. आणि त्यांना नव्याच्या दिवशी पण जेवायला घातलेलं आहे. बघा, पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण. त्यानंतर मी दोघांना जेवायला वाढलेलं आहे, माझा मुलगा आणि आमचे सासरे जेवत आहेत. त्यानंतर मी आईकडे गेले होते जेवायला. त्यानंतर जेवून आल्यानंतर मग माझ्या रात्री मुलाला दवाखान्यात नेलं होतं, त्याचा व्हिडिओ आहे. त्यानंतर बघा, दुसऱ्या शेतात मी झाडं मला लुटून आलेले जे कुंडे होते, लुटायला आणलेले मी, त्यामध्ये मी झाडं लावलेली आहेत शोचे. छोटे छोटे कुंडे होते, पण मी ते मला खूप असा नाद आहे की झाडं लावायचा आणि तो मी पूर्ण करत आहे. वेगवेगळ्या कलरची मला झाडं लावावं वाटतात आणि मी ते लावत आहे. माती आणली आणि त्याला पाणी पण दिलेलं आहे. बघा, मी बाजूच्या ताईकडून हे मागून आणलेले होते, त्यांच्याकडे आहे ते असे लावलेले झाडे. 3 झाडे मी लावलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या स्वरूपात आहेत. एक ब्राऊन कलर, एक हिरवा आणि पांढरा कलर आणि दुसरं मनी प्लांट आहे, तो पण असाच आहे, पांढरा आणि हिरव्या कलरमध्ये. तो पण मी इथं लावलेला तुम्हाला दाखवत आहे. झाडं ऑक्सिजन देतात आणि झाडं लावलेच पाहिजेत. माझ्याकडे जास्त जागा नसल्यामुळे मी कुंड्यातच लावते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसे वाटतात, जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यानंतर माझ्या मुलाने बातम्या सांगितल्या होत्या ठळक.
आज दिनांक 6/2/2024, वार गुरुवार. आईच्या जीवनात
ठेवा ठेवा.
आज दिनांक 6/2/2024, वार गुरुवार. आजच्या ठळक बातम्या. आईच्या जीवनात जीवात जीवाला 7 वर्षीय चैतन्य अपघाताचा भयंकर अनुभव घेऊन चैतन्य 18 तासांनी घरी परत आणल्यानंतर त्यांच्या आईने त्या मिठी मारली, तेव्हा आईच्या जीवात जीवाला टक्कलचे रहस्य उलगडले. सेलेनियमचे प्रमाण वाढले, झिंकचे कमी झाले, म्हणून केस गळू लागले. धन्यवाद.